आज प्रांत ऑफिसमध्ये महाराष्ट्र शासनाने गेल्याच आठवड्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी जाहीर केली, या योजनेच्या आढावा बैठकीसाठी या ठिकाणी मी उपस्थित होतो. मी स्वतः या ठिकाणी प्रांतसाहेब, त्या तालुक्याचे नेते, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, तहसीलदार साहेब, त्याबरोबरच गटविकास अधिकारी, जे फलटण नगरपालिकेचे CO साहेब, जे सर्वच अधिकारी वर्ग आणि CDPO मॅडमच्या आणि संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष बापराव गावडे आणि इतर सर्वच उपस्थित होतो. यामध्ये जास्तीत जास्त या योजनेमध्ये महिलांना कसा आपल्याला लाभ देता येईल, त्या दृष्टीनं आपल्याला काय नियोजन करता येईल, या दृष्टीने आमची चर्चा झाली. आज मीटिंगमध्ये आढावा घेतल्यानंतर अशी माहिती मिळाली की जवळपास 10,500 अर्ज भरले गेले. त्यापैकी जवळजवळ मला ते 5 ते 5,900, बरोबर, आणि चार म्हणजे 6,300 थोडक्यात फलटण शहर आणि ग्रामीण धरून, म्हणजे दोन्ही आपण जर बेरीज केली तर जवळजवळ 6,300 अर्ज ऑनलाईन आपल्याला ऑनलाईन भरले गेले. आणि साधारणपणे आमच्या माहितीप्रमाणे तालुक्यामध्ये साधारणपणे कमीत कमी 1 लाख महिला तरी या लाभार्थी होऊ शकतील. आणि या योजनेमध्ये कुणीही पात्र महिला लाभापासून वंचित राहू नये या दृष्टीनं आम्ही अधिकारी, प्रशासन आणि त्याबरोबरच काही आमच्या स्वयंसेवी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, आमचे स्वयंसेवी मंडळ असतील, या सर्वांच्या मार्फत जागृती करून जास्तीत जास्त प्रत्येक गावामध्ये शासकीय काम तर चालू आहेच. शासकीय काम म्हणजे अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील, आशा स्वयंसेविका असतील, आता बचत गटाच्या महिला असतील, याही यांच्यामार्फत काम चालू आहे. पण त्याबरोबर आपण सर्वांनी जर त्यामध्ये सहभाग घेतला तर निश्चितपणे आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळू शकेल. आणि जी काय शासनाची एक महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि अतिशय चांगली योजना की जेणेकरून आपल्याला माहिती की संजय गांधी निराधार योजनेमध्ये 1500 रुपये महिलांना मिळतात.
आणि त्या महिला वगळून ज्या महिला त्यांचं उत्पन्न अतिशय अत्यल्प आहे आणि ज्या महिलांना स्वतःचा घरखर्चासाठीही आपल्या पतीला पैसे मागावे लागतात, त्या महिलांसाठी स्वतःचा खर्च भागवण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी ही योजना, महत्त्वाकांक्षी योजना आमच्या महायुती सरकारनं, जे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा ज्यांनी अर्थसंकल्प मांडला, अजितदादा आणि दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ही महत्त्वाकांक्षी योजना जी आणली, ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहे. आणि मला खात्री आहे की आमच्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त ही योजना अधिक वेगानं त्याचं काम होईल आणि अशी आशा आहे की जिल्ह्यामध्ये आमचे सर्वच अधिकारी अतिशय कार्यक्षम आहेत आणि मागच्याही काळामध्ये बघितलं की सगळ्या योजना त्यांनी आमच्या अधिकाऱ्यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या, तशा प्रकारे ही योजना लोकांपर्यंत पोहोचेल, असा महिलांपर्यंत पोहोचेल असा मला विश्वास वाटतो. त्या दृष्टीने आम्ही सर्वजण काम करतो.